सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर वाशी ई लर्निंगसह सादर करीत आहोत इयत्ता 2री मराठी प्राणी शोधा हा पाठ पाहणार आहोत. खाली प्राण्यांची चित्रे दिली आहेत, त्यांची नावे चौकोनातून शोधा व लिहा. खालील चौकोनातून प्राणी शोधा. वाघ, जिराफ, सिंह, ससा, हरिण, हत्ती, गेंडा, माकड, मगर.
धन्यवाद. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर वाशी, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद.